नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन मांडीवरच्या कारोडी विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं कारोडी, चार चार दात, दोघीला 10 10 12 12 दिवस बाकी. दोन्ही चार चार दात, 10 10 12 12 दिवसाचा कच्चा आणि टॉपचा जोडा आणि टॉपचा जोडा आणि टॉप क्वालिटीचे बच्चे दोन्ही 10 10 12 12 दिवसाच्या कच्च्या, दोन्ही कारोडी पुऱ्या मापाच्या आणि टॉपचा जोडा आणि टॉपचा जोडा. पहिलं कारोडी दोन चार चार दात असं मोठ्या मापाच्या कारोडी दोन्ही. जाऊ सर. आणि टॉपच्या कारोडी सर पाणी निघतं, चार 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 वासरं एकदम टॉपचे आणि टॉपचे वासरं सर. मोकळेपणा पहा वासरांचा. कच्च्या कारडी जवळ धरा ना, जवळ धरा, दोन्ही जवळ धरा ना. आणि टॉपचं वासरं जात पाहतो, क्वालिटी बघा टॉपची. चारा पट्टी दोन्ही गावडी निघतं, दोन्ही गावडी एकदम टॉपच्या, दोन्ही गावडी एकदम टॉपच्या. जात पत पहा, वासराची क्वालिटी बघा, फेस क्वालिटी एकच नंबर. टॉपची वासरी दोन्ही पण, दोन्ही जातात चार चारच या. सडपार निमित्त मोठ्या मापाच्या गावडी, सडपार निमित्त वाडा. बिग साईजचे बच्चे दोन्ही, 17-18 लिटर चालतील पहिल्यावर कारोडी. हे पाच शेतकरी मित्रांनो, हे 3 नंबरची कार मागच्या आपल्याला 20 लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा सहा दात. मागच्या आपल्याला 20 लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा सहा दात. आणि टॉपचे वासरू आणि टॉपचे वासरू, मोठ्या मापाची कालोडी. मागच्या आपल्याला 20 लिटर पिळली, आता दुसऱ्यांदा सहा दात आणि टॉपची वस्तू, मोठ्या मापाची कारडी. सडपा नित्तर 10-12 दिवस बाकी आणि टॉपची वस्तू, एकदम टॉपची वस्तू. राहू दे. बिग साईजची काय साधंच कार्ड दुसऱ्यांदा. राहू दे, उभी उभी राहू दे. बोजा बघा हरडीचं, 10 ते 12 दिवस जायच्या वासराची. जाड वासरी, टॉपची चमक क्वालिटी एकच नंबर टॉपची.
थांब, अश्विन उभ्या करून घे.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या तीन मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाले. तिन्ही कारोडी एकदम टॉपच्या, तिन्ही कारोडी एकदम टॉपच्या, जाती गोतीला सर्व कारोडी एकदम टॉपच्या. ज्या शेतकरी मित्रांनी खरेदी करण्यासाठी जर असलं तिने आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. तिन्ही वस्तू एकदम टॉपच्या, मोठ्या मापाच्या कालोडी तिन्ही पण. ही कारोडी दुसऱ्यांदा सहा दात, मागच्या आपली 20 लिटर पिळलेली, आता सहा दात दुसऱ्यांदा आणि टॉपची वस्तू आणि टॉपची वस्तू.